नमस्कार. आज आपण एका मोठ्या ऑनलाईन फसवणुकीबद्दल बोलणार आहोत. एका व्यावसायिकाला तब्बल ₹1.5 कोटी गंडा घालण्यात आलाय.
1.5 कोटी, खूप मोठी रक्कम आहे ही.
हो ना. आणि हे सगळं झालंय टेलिग्राम आणि एका बनावट मोबाईल ॲप वापरून. तर आज आपण बघूया की हे नेमकं कसं घडलं, काय झालं या प्रकरणात आणि महत्त्वाचं म्हणजे यातून आपल्याला काय शिकता येईल.
अगदी, कारण अशा घटना सतत घडत असतात आणि सावध राहणं खूप गरजेचं आहे.
तर हे प्रकरण आहे झिरकपूरचं. तिथले एक कापड व्यावसायिक आहेत. त्यांना 2023च्या शेवटी, म्हणजे साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये टेलिग्रामवर एका गुंतवणुकीची संधी दाखवण्यात आली.
टेलिग्रामवर हल्ली हे खूप कॉमन झालंय.
बरोबर. खूप मोठा नफा मिळेल असं सांगून त्यांना एक मोबाईल ॲप डाउनलोड करायला सांगितलं.
ओके, म्हणजे फक्त मेसेज नाही तर थेट ॲप.
हो, एक खास ॲप्लिकेशन.
आणि इथेच खरी मैख आहे नाही का? म्हणजे फसवणूक करणारे किती हुशारीने किंवा आपण म्हणू शकतो की किती प्लॅनिंगने काम करतात बघा. फक्त मेसेज पाठवून किंवा फोन करून आता लोक सहज फसतील असं नाही.
बरोबर.
म्हणून मग त्यांनी एक प्रोफेशनल दिसणारा ॲप तयार केलं, टेलिग्रामसारख्या प्लॅटफॉर्मचा वापर केला, जिथे ओळख लपवणं थोडं सोपं असतं.
आणि मग काय झालं? त्यांनी डाउनलोड केलं ते ॲप?
हो, आणि नोव्हेंबर 2023 पासून ते अगदी मार्च 2024 पर्यंत, म्हणजे जवळजवळ 5 महिने त्यांनी त्या ॲपमधून व्यवहार केले.
5 महिने? म्हणजे एवढा काळ ते व्यवहार करत होते?
अगदी.
त्यांना काही संशय आला नाही? म्हणजे फक्त एक ॲप आणि मोठं प्रॉफिटचं आश्वासन, एवढ्यावर माणूस इतके पैसे गुंतवतो?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. सहसा अशा स्कीम्समध्ये काय होतं, सुरुवातीला थोडाफार नफा दिला जातो किंवा किमान त्या ॲपवर तसं दाखवलं जातं.
अच्छा, म्हणजे स्क्रीनवर आकडे वाढताना दिसतात.
अगदी. ते आकडे बघून लोकांना वाटतं की अरे वाह, खरंच फायदा होतोय. पण प्रत्यक्षात बॅकएंडला काहीच गुंतवणूक होत नसते.
बापरे.
हा, सुरुवातीचा तथाकथित फायदा बघून लोकांचा विश्वास बसतो आणि मग ते अजून जास्त पैसे लावतात. एक प्रकारची मानसशास्त्रीय खेळी असते ही.
बरोबर आहे. आणि मग अचानक सगळं बंद झालं असेल नाही का?
हो ना, जेव्हा त्या व्यावसायिकाला काहीतरी गडबड वाटायला लागली तेव्हा खूप म्हणजे खूपच उशीर झाला होता.
म्हणजे काय झालं, संपर्क तुटला?
हो, ज्या नंबरवरून संपर्क केला जात होता ते सगळे नंबर बंद, ॲप बंद पडलं आणि मग लक्षात आलं की ₹1.5 कोटी गेले.
अरे देवा, 1.5 कोटी! मग त्यांनी पोलिसांकडे धाव घेतली.
हो, पण लगेच नाही. 10 ऑक्टोबर 2024 रोजी त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. म्हणजे घटना घडल्यानंतर बऱ्याच महिन्यांनी.
जवळपास वर्षभरानंतर?
हो, जवळपास. आणि मग पंचकुला पोलिसांनी तपास सुरू केला.
मग?
आणि तपासात काही निष्पन्न झालं? कोणी सापडलं? हो, ही त्यातल्या त्यात एक चांगली गोष्ट आहे. पोलिसांनी उत्तर प्रदेशातील एटा जिल्ह्यातून राजेश कुमार नावाच्या एका मुख्य संशयिताला अटक केली आहे.
अच्छा, म्हणजे सूत्रधारांपैकी एक सापडला.
असं म्हणता येईल, कारण चौकशीत त्याने कबूल केलंय की तो एकटा नाहीये यात, अजूनही बरेच लोक सामील आहेत.
म्हणजे हे एक मोठं नेटवर्क असणार.
अगदी. त्यामुळे पोलीस आता त्या बाकीच्या लोकांचा शोध घेत आहेत. तपास अजून सुरू आहे.
तर मग या सगळ्या प्रकरणातून काय दिसतंय? एकीकडे टेलिग्रामसारखं साधं मेसेजिंग ॲप, दुसरीकडे एक बनावट पण खरं वाटणारं मोबाईल ॲप.
आणि तिसरीकडे लोकांचा लवकर श्रीमंत होण्याचा हव्यास.
बरोबर. हे सगळं एकत्र आलं की किती मोठा धोका निर्माण होऊ शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे.
नक्कीच. तंत्रज्ञान हे दुधारी शस्त्र आहे. त्याचा चांगला वापरही होतो आणि असा गैरवापरही होतो. कोणतीही ऑनलाईन गुंतवणुकीची संधी जी खूप जास्त नफ्याचा आमिष दाखवते, ती नेहमी संशयानेच बघायला हवी.
पण अनेकदा ते इतकं खरं वाटतं, ॲप इतकं प्रोफेशनल दिसतं.
ती गोड बोलतोय यावर विश्वास ठेवणं खूप धोकादायक आहे.
मग काय करायला हवं? सत्यता कशी पडताळायची?
काही गोष्टी करता येतात, जसं की कंपनीची नोंदणी तपासा, RBI किंवा सेबी सारख्या सरकारी संस्थांची मान्यता आहे का ते बघा, स्वतंत्रपणे ऑनलाईन रिव्ह्यूज शोधा, शक्य असेल तर एखाद्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर एखादी गोष्ट खरी वाटण्यासारखी नसेल तर ती बहुतेक वेळा खरी नसतेच.
अगदी बरोबर. Too good to be true असेल तर सावध व्हा. या प्रकरणात पोलीस अजून तपास करत आहेत, म्हणजे कदाचित या नेटवर्कची पाळंमुळं आणखी खोलवर पसरलेली असू शकतात.
खरंय. जाता जाता एक विचार येतोय मनात. या केसमध्ये टेलिग्राम आणि बनावट ॲप वापरलं गेलं. पुढे जाऊन जसं तंत्रज्ञान अजून बदलेल तसे फसवणुकीचे मार्गही बदलतील, नाही का?
नक्कीच.
मग भविष्यात अजून कोणती नवीन माध्यमं किंवा अगदी विश्वासार्ह वाटणाऱ्या सेवा अशा फसवणुकीसाठी वापरल्या जाऊ शकतात? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. कदाचित AIचा वापर केला जाईल किंवा डीप फेक व्हिडिओज वापरून विश्वास संपादन केला जाईल. शक्यता अनेक आहेत.
आणि मग अशा परिस्थितीत सगळं अगदी खरं वाटत असतानाही फसवेपणा लवकर ओळखण्याची नजर कशी तयार करायची, ही क्षमता कशी विकसित करता येईल, यावर विचार करायला हवा.
अगदी. सतत जागरूक राहणं आणि कोणतीही गोष्ट सहज स्वीकारण्याआधी प्रश्न विचारणं हीच गुरुकिल्ली आहे.